ज्यावेळेला आम्हाला आम्ही संभाजीराजेंच्या सोबत पहिल्यापासून दोन हजार दहा पासूनचे कार्यकर्ते आहोत, त्यामुळे त्यावेळेचे संभाजीराजे ज्यावेळेला एक एक दीड दीड वाजता संभाजीराजेंची वाट पाहायला रस्त्यावरती पाच पाच हजार सात सात हजार लोक असायचे, ते आजकाल दिसत नाहीत, ती लोक आज दिसत नाहीत. त्याचं कारण असं आहे, लोकप्रियता कमी करण्यासाठी, राज्याचा चेहरा दडपून ठेवण्यासाठी धनंजय जाधवला कोणीतरी प्लॅन केला आमच्या राजांच्या स्मृती, असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि हा आरोप सिद्ध होण्याची कारण अशी आहे की संभाजीराजेंसारखी व्यक्ती आज संभाजीराजे आज एवढ्या मोठ्या छत्रपती आहेत. आमची माझं असं स्पष्ट मत आहे कार्यकर्ता म्हणून, मुख्यमंत्र्यांचं प्रशासनामध्ये खूप मोठं नाव असतं, पण मुख्यमंत्र्यापेक्षा सुद्धा जर मान कोणाला जास्त असेल तर छत्रपतींना मान महत्व देतो. हा मान कमी करण्याचं काम धनंजय जाधव नावाच्या प्लांट केलेल्या माणसानं सभोवतालच्या परिसरामध्ये केलेलं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. तर त्याचं कारण असं आहे की ह्यांना राहायला घर नव्हतं. आम्ही तुमच्या संपत्तीवर जातो, तुम्हाला राहायला घर नव्हतं. राजे पहिल्यांदा आले तर तुमच्याकडे खुर्ची घरात नव्हती, तुमच्या खुर्ची बाहेर आणली. तुमची लाल कलरची सुट्टी होती, त्या डिझेल टाकायला पेट्रोल टाकायला पैसे नसायचे म्हणून तुम्ही बाहेरच्या जिल्ह्याला तुमच्या प्रशासन वाडीला जायचं नाही. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण आम्हाला तुमच्या पैशाशी काही घेणं देणं नाही. पण जी तत्परता तुम्ही चिकन वाटताना दाखवली, जी तत्परता तुम्ही भाजीच्या गड्ड्या वाटताना दाखवली, जी तत्परता तुम्ही दांडिया खेळताना तुम्ही ते ज्या गोष्टी करताना आज ज्या दाखवली, काय म्हणतो आपण त्याला, दांडिया म्हणा, बऱ्याचशा गाड्या वाहनं, हे राजकारणातला बराचसा ट्रेंड आहे इकडला पुणे भागातला, तो भाग वेगळा झाला. पण ती तत्परता जर स्वराज्य वाढवण्यासाठी जर का तुम्ही दाखवली असेल तर माझ्या संभाजीराजांच्या पाठीमागं पंधरा वीस आमदार शंभर टक्के उभा राहिले असते. जेवढा खर्च तुम्ही नगरसेवकाला केला तेवढ्या खर्चामध्ये आमच्या राजांच्या पाठीमागे पंधरा वीस आमदार उभा राहिले असते. हे पाप कुणी केलंय? संभाजीराजेंना आज जी प्रवाहातनं बाजूला काढण्याचं काम पाप कुणी केलं तर यांनी केलं. माझ्यासारख्या संभाजीराजेंवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांना या सगळ्या प्रवाहातनं बाजूला काढण्याचं पाप कुणी केलं तर यांनी केलं हे पाप. त्यामुळं तुम्ही कोणत्या तरी व्यवस्थेला मॅनेज होऊन आर्थिक गैरव्यवहार करून माझ्या संभाजीराजांच्या स्वराज्याची बदनामी केली, स्वराज्याला खाली आणण्याचं काम केलं, योग्य माणसाला उमेदवाऱ्या दिल्या नाहीत, फेक चुकीच्या पद्धतीचे सर्वे करून संभाजीराजेंना सुद्धा एक मिसगाईड करण्याचं काम या माणसाने केलं. त्यामुळे संभाजीराजेंनी अशा चोरावरती कारवाई करावी असे आम्हाला स्पष्ट मत आहे. की माझं मत फक्त एवढं आहे की त्यांनी मी जे केलेले जे आरोप आहेत त्या आरोपावरती त्यांनी थोडंसं एकदा बाईट द्याव्या, त्याचं खंडन करावं. पुढच्या वेळेला येताना शंभर टक्के फाईल घेऊन येऊनच याच पत्रकार भवनमध्ये शंभर टक्के पत्रकार परिषद होईल. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.